काल सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लवकरच जा जाहीर होणार आहेत. जसं जसा वेळ जातोय, निवडणुका न नजदीक येत चाललेल्या आहेत. आता गरमागरमीचा माहोल खारीपट्ट्यामध्ये सुद्धा होणार आहे. आज खारीपट्ट्यामध्ये ओबीसी समाज जास्त असल्यामुळे ओबीसी समाजाचा हक्क आहे की उमेदवारी कोण देणं, कुणाला द्यायची उमेदवारी आणि कुणी तिथून इलेक्शन लढायचं. आम्ही आ- आ- अद्याप आमच्यावर ओबीसी समाजाचे मोठे उपकार आहेत. मागील इलेक्शनमध्ये नफिसा परकार जेव्हा उमेदवारी नफिसा परकारला भेटली होती आदरणीय भास्कर जाधवच्या नेतृत्वाखाली, तेव्हा ओबीसी समाजाने, कुणबी समाजाने आमच्यावर मोठे उपकार केलेले होते. एक मुस्लिम समाजाची उमेदवार व्यक्ती एवढ्या मोठ्या मतदारसंघामधून निवडून येणे, ते पण त्याच अ, विभागामध्ये ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणात असून सुद्धा एक मुस्लिम उमेदवाराला निवडून देणे हे आमच्यावर मोठे उपकार ओबीसी समाजाचे, कुणबी समाजाचे आहेत. ह्या निवडणुकीमध्ये आम्ही पण इच्छुक आहोत, परंतु ओबीसी समाज आणि कुणबी समाजाने जो निर्णय घेईल त्यांच्या आम्ही पाठीशी आहोत. त्यांनी समाजाने जर पंचायत समिती निवडणूक लढवून लढवण्याचे ठरवले तरी आमच्या आम्ही त्याच्या संगती आहोत. जिल्हा परिषदसुद्धा त्यांनी लढवण्याचं अगर ओबीसी समाजाने, कुणबी समाजाने ठरवलेत तरी आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. माझी त्यांना एकच विनंती आहे की जो पण निर्णय घ्याल तो विचारपूर्वक निर्णय घ्या, विचार करून निर्णय घ्या, कारण येणारा उमेदवार, बाहेरून येणारा उमेदवार हे आपल्या विभागामध्ये काय करतील हे तुम्हाला तुम सर्व जनता आणि आपली समाजाची लोक जा जाण जाणत आहे. कारण ह्या लोकांची कामच दिशाभूल करणं, पैशाचा पाऊस पाडणं, लोकांची दिशाभूल करून करून मतदान घेणे हे ह्या लोकांचं कामच आहे. तेव्हा आपल्याला पण विचारपूर्वकच उमेदवार द्यायला लागतील. ओबीसी समाजाने पण विचारपूर्वक उमेदवार द्यावे. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांनी विचार करून सोचून समजून उमेदवार द्यावे. ओबीसी समाजाने जर, कुणबी समाजाने जर दोन जिल्हा परिषद लढवली तर खालची उमेदवारी आम्हाला द्यावी, आमच्या समाजाला द्यावी आणि जर त्यांनी दो- दोन्ही पंचायत समिती लढवण्याचं डिसिजन घेतलं तर वरची उमेदवारी ती ती त्यांच्यावर डिपेंड आहे.
माझी एकच कळकळीची विनंती आहे की बाहेरील उमेदवार आपल्याला नको, लोकल जो स्थायिक उमेदवार असेल त्यालाच आपल्याला निवडून आणायचं आहे आणि ह्या लोकांना दाखवून द्यायचं आहे की तुम्ही कुठेही कुठलाही उमेदवार पाठवाल तर आम्ही तुमच्याशी बांधिक नाही बांध बांधलीक नाही होत की तुमचा कुठलाही उमेदवार दिला तर आम्ही त्याला निवडून देऊ. त्याच्याकरिता माझी खारीपट्ट्याच्या सर्व ओबीसी समाजाशी कळकळीची विनंती आहे की जो पण निर्णय घ्याल तो विचारपूर्वक निर्णय घ्या आणि विरोधकांना पराभूत करण्याचा निर्णय घ्या. याच्या पूर्व ह्याच्या पुढील कधीही या लोकांनी विचार केला नाही पाहिजे की आमच्या विभागामध्ये बाहेरील उमेदवार आणून निवडणूक लढवतील आणि त्यांची हिंमत पण झाली नाही पाहिजे याच्या पुढं की बाहेरील उमेदवार आमच्या या विभागामध्ये येऊन निवडणूक लढेल.